नमस्कार. आपण गेली अनेक वर्ष कात्रज डेअरीचं दूध आणि दुग्धजन्य पदार्थ वापरत आहोत. कात्रज डेअरी विशेषतः पुणेकरांसाठी आणि पुणे शहराच्या, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यांच्या खूप जिव्हाळ्याची आहे. याच कात्रज डेअरीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत कात्रज डेअरीचे व्यवस्थापकीय संचालक माननीय मनोज लिमये सर यांच्याकडनं. अ, नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे. सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आपला पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ किंवा कात्रज डेअरी हे जे आहे ती कधी सुरुवात झाली आणि याची इतिहास काय आहे?
आता ही आमची पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ नाईन्टीन सिक्स्टीजमध्ये इस्टॅब्लिश झालेली आहे आणि it is more than sixty years old organization.
हं. बरोबर.
आणि यांची जे मालकी हक आहे ते आमच्या गावाचे जे प्राथमिक संस्था आहे, they are our shareholders.
हं. हं. हं.
तर आम्ही डेली सकाळ संध्याकाळ त्यांच्या गावावरून सकाळ संध्याकाळ दूध उचलून आमच्या चिलिंग सेंटर्सवर घेऊन येतो.
हं. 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 हं.
मग चिलिंग सेंटर्सवरून आणि आमच्या मग इथे मेन पुणे येथे दुग्धशाळेला दूध आम्ही आणतो आणि त्याच्यावर सगळं प्रक्रिया वगैरे करून आम्ही आपले वेगळे वेगळे उत्पादनं आहे ते मार्केटमध्ये उपलब्ध करून देतो.
हं. हं. साधारणपणे जिल्ह्यातील किती शेतकरी आपल्या संघासोबत जोडले गेलेले असतील?
जिल्ह्यामध्ये आमचे मोर दॅन ट्वेंटी थाउजंड शेतकरी असतील आणि ते वाढतात, कधी कमी होतात, डिपेंड पोरर कमी जास्त होत राहतात, डिपेंडिंग ऑन की गाई जे आहे दूध देतात नाही देतात, त्याप्रमाणे कमी जास्त उत्पादक होत राहतात.
हं. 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 ओके. आपली जी डेअरी आहे कात्रज डेअरी, ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे काम करते?
आता बघा की Cooperative असल्यामुळे ही त्यांच्याच मालकीची संस्था आहे.
हं. हं.
They are, जसं मी सांगितलं, they are the shareholders.
हं, हं. म्हणजे मालक आहेत.
ठीक आहे, ते मालक आहे.
कात्रज डेअरीचे मालक हे पुणे जिल्ह्यातील शेतकरीच आहेत.
Whatever profit we earn goes back to them.
हां. Okay.
ठीक आहे, ते मालक असल्यामुळे, शेअर होल्डर असल्यामुळे तर ते एक अशा प्रकारे ते असोसिएटेड आहे.
ओके. ओके.
म्हणजे एक लिटर दूध टाकणारा शेतकरीसुद्धा या आमच्या तीन लाख लिटर डेअरीचा मालक आहे.
हं. ओके. सर, तुम्ही आता सांगितलं शेतकऱ्यांसोबत आपण कशा प्रकारे काम करतो किंवा शेतकऱ्यांना आपण कशा प्रकारे प्रॉफिट शेअर करतो हे तुम्ही सांगितलं.
बरोबर.
परंतु आता आपण थोडंसं उत्पादनांकडे येऊयात. कात्रज डेअरीचे उत्पादन आणि मार्केटमध्ये इतर अस उपलब्ध असलेली उत्पादनं याच्यामध्ये नेमका फरक काय आहे? मूलभूत फरक काय आहे?
हा जो आमचे जे पुण्याचं जे कात्रज ब्रँडचं जे दूध आहे, ॲक्च्युली आम्ही Milk जे कलेक्शन करतो ते पुणे जिल्ह्यामधूनच करत असल्यामुळे एक तर लवकर आम्ही कलेक्शन करून सगळ्यात आधी आमच्याकडे येतं आणि ग्राहकापर्यंतही आम्ही सगळ्यात आधी पोहोचतो.
हं. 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 हं.
म्हणजे सगळ्यात फ्रेश दूध जर कुणाचं असेल मार्केटमध्ये तर ते कात्रजचं असतं, पुणे आपलं पुणे जिल्ह्यात दूध संघाचं.
पुण्यात. ओके, क्या बात है! म्हणजे बाकी इतर कुठल्याही दुधाच्या ब्रँडपेक्षा हां.
तुलनेत हां तुलनेत आमचं दूध is more fresh.
Okay, क्या बात है! आणि नेमकी ही जी प्रोसेस असते ती कशी होते? म्हणजे तुम्ही कधी दूध कलेक्ट करता, त्याच्यानंतर ते आपल्यापर्यंत पोहोचायला किती वेळ लागतो आणि तिथून ग्राहकापर्यंत कधी पोहोचतं?
आता बघ, कलेक्शन आम्ही इमिजिएटली चिल करतो त्याला चार डिग्री सेंटीग्रेडवर आणि मग चार डिग्री सेंटीग्रेडवरच ते ट्रान्सपोर्ट होतं.
ओके. हं.
आणि प्रक्रिया आम्ही करताना त्याला पॅश्चराईज करतो, म्हणजे त्याला म्हणतात बॅक्टेरिया सगळे मारतो आम्ही त्याचे, त्याची लाईफ वाढते.
हं. हं. हं.
जे आपले डिझीज कॉझिंग बॅक्टेरिया असतात ते सगळे किल होतात आपल्या पॅश्चरायझेशननी. आणि मग असं ते एक it is म्हणजे आपण मॅन्युअली काही करत नाही, सगळं मशीन थ्रू प्रोसेसिंग आणि पॅकिंग होते. म्हणजे हां, तर ते म्हणून त्याचं एक हायजिनिक असतं ते, because it is packed in packets.
ओके. हं. हं.
असं काही मॅन्युअली असं काही पॅक होत नाही. तर it is hygiene hygienically store होतं, हायजेनिकली चार डिग्रीवर स्टोअर होतं आणि सर्व इन्सुलेटेड व्हेकल्समध्ये ते पूर्ण जिल्ह्यात आम्ही ट्रान्सपोर्ट करतो.
हां. ओके. म्हणजे आपल्यापर्यंत जे दूध येत आहे त्याला कोणाचाही हात लागलेला नाही, कोणाचाही स्पर्श झालेला नाही, अनटच्ड Milk आहे.
नाही नाही नाही, क्लॅरिफाय करतो, पॅश्चराईज करतो, होमोजनाईज करतो, गरज असली तो होमोजनाईज करतो, असं करून ते दूध ग्राहकांपर्यंत.
हां. हं. हं.
आणि सगळे फूड सेफ्टीचे मानक असतील, बी आय एसचे मानक असतील किंवा कात्रज दूध संघाला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्याकडून क्वालिटी मार्कसुद्धा देण्यात आलेला आहे.
हं. हं. हं.
ते क्वालिटी करता ते कोऑपरेटिव्हजना देण्यात येते नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डकडून, ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे because of quality.
तुम्ही आता सर सांगितले की सगळं मानकं वगैरे तुम्ही फॉलो करता, तर आपण दुधाच्या क्वालिटीसाठी कुठल्या कुठल्या Quality Control मेजर्स घेतो आणि कुठल्या कुठल्या टेस्ट करतो?
क्वालिटीसाठी एक तर म्हणजे ॲडल्ट्रेशन तर झिरो. सगळे
ते आपण कसं एन्श्योर करतो की आपल्या दुधामध्ये भेसळ होत नाही, हे आपण कसं एन्श्योर करतो?
आमच्याकडे F T R one machine आहे, तर त्यांनी सगळं आम्हाला समजतं की काय ॲडल्ट्रेशन तर नाही आहे.
हं. ओके.
तर ते एक मशीन आमच्याकडे आहे.
हं.
आणि प्रोटीन प्रोटीन अनुसारच आम्ही दूध घेतो, तर that इन्शुअर्स की आपलं जे दूध आहे It is unadulterated आणि त्याची क्वालिटी चांगली आहे म्हणून असं सगळं दूध घेतो.
हं. मग ही क्वालिटी आपण आपल्या कलेक्शन सेंटरवरती चेक करतो की आपल्या इथे आल्यानंतर?
कलेक्शन सेंटर्सवर सुविधा कमी असतात Because costly machines असतात, तर प्रत्येक सेंटरवर काही ते उपलब्ध करून दिली जात नाही.
हं. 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 हं.
पण आमच्या बल्क Milk कूलर्स वगैरे असतात, तिथे असते ती मशीन, सेंटर्सवर असते, चिलिंग सेंटरवर.
हं. हं. हं.
परंतु त्याच्याहून सोफेस्टिकेटेड मशीन इथे असते आपल्या मेन डेअरी प्लॅन्टमध्ये.
आपल्या मेन डेअरीमध्ये. हं.
तर मेन डेअरी प्लॅन्टमध्ये जास्त टेस्ट होतात, परंतु ते कसं असतं, त्या सिस्टीमच अशी डेव्हलप झालेली आहे Because जे आमचे Milk पोरर्स आहे ते वर्षोनवर्षांपासून दूध टाकतात आमच्याकडे, तर त्यांना माहिती आहे की कात्रजमध्ये हे चालत नाही, तर ते तसं दूधही आणत नाही आमच्याकडे.
हं. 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 ओके.
असं म्हणजे it is automatic system adjust झालेला आहे.
ओके, म्हणजे आपल्याकडे जे शेतकरी दूध घेऊन येतात ते शुद्ध आणि अनअडल्टरेटेडच घेऊन येतात, निर्भेळ दूधच येतं आणि तेही आपण इथे आल्यानंतर एन्श्युअर करतो की निर्भेळच आहे.
निर्भय हां निर्भय. इन्शुअर येस.
क्या बात आहे, जबरदस्त. अ, सर, सध्या जर आपण पाहिलं सध्याचा काळ, तर डेअरी उद्योगामध्ये प्रचंड स्पर्धा आहे. तर या स्पर्धेमध्ये कात्रज कशा प्रकारे स्टँड करतो आणि या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी किंवा जास्तीत जास्त मार्केट कॅप्चर करण्यासाठी आपण नेमके कशा प्रकारे काम करतो?
त्याच्यामध्ये आमचा इम्फॅसिस जो आहे मेनली क्वालिटीवरच आहे.
हं. हं.
ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता आम्ही स्वीट्स आमचे आहे मॅन्युफॅक्चरिंग, तर जे स्वीट्स आहे, we do not add any preservative.
हं, हं. मग शेल्फ लाईफ कमी होत असेल सर त्याची?
शेल्फ लाईफ जरी आम आम्ही एक महिना आहे आमची, एक महिन्यापेक्षा जास्तसुद्धा ते चालतं, पण आम्ही डिक्लेअर एक महिनाच करतो.
हां. हां.
इतर ब्रँड्स तीन महिने डिक्लेअर करतात, पण ते काही ॲड करतात फॉर इन्हॅन्सिंग शेल्फ लाईफ.
हं.
ठीक आहे. तर त्याच्यामुळे आपली टेस्टही चांगली असते आणि दिस इज म्हणजे या स्ट्रॅटेजीमुळे आपण म्हणजे we want to position our product like no preservative आणि फ्रेश प्रोडक्ट्स आहे.
हं. हं.
स्वीट्स सिमिलरली जे आईस्क्रीम आहे आमचं, it is also milk based आहे, it is not dessert.
हं. हं. Okay.
ठीक आहे.
इतर आईस्क्रीम असतात ते कसे असतात?
सा सम ते व्हेजिटेबल फॅट वगैरे ॲड करतात, बट आमचं Milk फॅट आहे, प्युअर आईस्क्रीम, जे रिअल आईस्क्रीम ज्याला म्हणतात ते आपलं आईस्क्रीम आहे.
ओके. हं. हं, हं. क्या बात है! आणि हे आपले प्रॉडक्ट्स आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्यातर्फे काय काय अ, म्हणजे सिस्टीम डेव्हलप केलेली आहे डेअरीने, की म्हणजे कुठे जायला लागते प्रॉडक्ट घ्यायला, कुठे मिळतात, ऑनलाईन अवेलेबल आहेत का किंवा त्याची अवेलेबिलिटी कशी असते?
आणि हे सगळ्या दूर आपले डिस्ट्रीब्युटर्स आहे, तर डिस्ट्रीब्युटर्स आम्ही नेमलेले आहे. ते डिस्ट्रीब्युटर्स सगळ्या दूर आहे, पुणे, पिंपरी चिंचवड किंवा तालुकामध्ये ते सगळे डिस्ट्रीब्युशन आमचं नेटवर्क आहे.
हं. ओके. आणि आपण ऑनलाईन खरेदी करू शकतो कात्रजचे प्रॉडक्ट्स?
त्या हो, ऑनलाईन पण खरेदी करू शकता तुम्ही, तेही सुविधा उपलब्ध आहे,
ओके, वेबसाईटवर. ओके, आपण कात्रजच्या वेबसाईटवरनं ऑनलाईन प्रॉडक्ट विकत घेऊ शकतो.
ते घेऊ शकता. मग आमच्या संघातच इथे तीन म्हणजे चार कॉर्नर्समध्ये तीन आपले कॉर्नर्समध्ये पार्लर आहे आणि तिकडे आम्ही कमी दराने उपलब्ध करून देतो.
हं. Okay.
Five to ten percent कमी दराने प्रोडक्ट्स आमचे उपलब्ध असतात.
म्हणजे कात्रजला जी डेअरी आहे मेन मुख्य शाखा.
हां, मुख्य जी आहे आमची मेन डेअरी प्लांट, तिथे आम्ही पाच ते दहा पर्सेंट प्रोडक्ट्समध्ये सवलत देऊन विक विक्री करतो.
हं, हं, हं. क्या बात. सर, डेअरीचं जे हे क्षेत्र आहे ते खूप रॅपिडली ग्रो होत आहे. तर या बदलत्या काळासोबत तंत्रज्ञान पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण डेअरीमध्ये तंत्रज्ञानाचा अंतर्भाव कसा केलेला आहे, आपण याच्यामध्ये इन्क्लूड कसं केलेलं आहे टेक्नॉलॉजीला?
तंत्रज्ञानला आता असं आहे की आम्ही जे सोसायटीज Milk कलेक्शन आहे ते सर्व ऑनलाईन करतो आहे.
हं.
त्याच्यानंतर जे आमचे डेअरीमध्ये आहे किंवा ऑफिसमध्ये सॉफ्टवेअर आहे ते सगळं रिअल टाईम सॉफ्टवेअर असणार आहे, असं आपण करतो आहे.
हं. ओके. ओके, क्या बात है.
अ, शेतकरी आपल्याला ज्या गायींचं किंवा ज्या गुरांचं, ज्या म्हशींचं दूध घालतात किंवा जे दूध आपल्याकडे पोहोचवतात, तर त्या गायींच्या किंवा त्या म्हशींच्या, त्या जनावरांच्या आरोग्यासाठी आपण कात्रज डेअरी म्हणून काही उपाययोजना करतो का? त्यासाठी काही आपले प्रोग्राम्स आहेत का? त्यांचं हेल्थ खूप मॅटर करते जनावरांची.
येस येस तर त्यांच्याकरता एक तर आम्ही शिबिर घेत असतो.
हं.
ज्या आमच्या संस्था आहे, संस्थामध्ये जे आपले उत्पादक आहे दूध घालणारे, त्यांचं आम्ही शिबिर घेतो, त्यांना मार्गदर्शन करतो, त्यांच्यासाठी पशुखाद्य उपलब्ध करून देतो, त्यांच्यासाठी लागणारं मॅडिसिन्स आहे ते देतो, वेळोवेळी जे वॅक्सिन्स असतात ते देतो आणि हे सगळं आम्ही सबसिडाईज रेटवर देतो.
हं. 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 ओके. हं. ओके.
म्हणजे मार्केटमध्ये जे रेट असेल त्याच्यापेक्षा कमी दराने त्याला, जो आपल्या संस्थेमध्ये दूध घालतो त्याला ते कमी दराने आपण उपलब्ध करून देतो.
हं.
त्यांच्यासाठी चाफ कटर देतो, मिल्किंग मशीन देतो, अशा सगळ्या सुविधा त्यांना आपण उपलब्ध करून देतो.
हं. आत्ताचा जो जमाना आहे सर, तो मार्केटिंगचा जमाना आहे आणि याच्यामध्ये या मार्केटमध्ये टिकण्यासाठी, मार्केटिंगसाठी किंवा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कात्रज डेअरीकडून काय काय उपाययोजना केलेल्या आहेत किंवा तुम्ही काय विजन काय आहे तुमचं येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी?
त्याच्यासाठी आता आम्ही सोशल मीडियावर ॲक्टिव्हिटी आम्ही वाढवलेला आहे.
हं.
That is one.
हं.
ॲडव्हर्टिजमेंट तर आमचा एवढं अजून जास्त नाही आहे, but we are first focusing on social media.
हं.
सोशल मीडियामध्येच आम्ही ॲडव्हर्टाईज करून ते जातो आहे. प्लस आपलं लोकल तर असतातच होर्डिंग्स, पॅनल्स.
हं.
तर ॲडव्हर्टाइजमेंटचं बिसाईड सोशल मीडिया, ई कॉमर्स जो आहे प्लॅटफॉर्म, त्याच्यावरही we are tying up with जे ब्लिंकिट असेल किंवा झोमॅटो आहे, या अशा कंपनीजबरोबर आम्ही टायअप करतो आहे, सो that जे ह्यांच्या जे डिलिव्हरी ह्यांचं नेटवर्क आहे ते आम्ही यूज करू शकतो.
हं. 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 क्या बात है! Very nice.
आणि डीमार्ट आणि रिलायन्समध्ये ह्याच्यामध्ये आमचे प्रोडक्ट्स आहेच.
हं. ओके. कुठल्याही कंपनीसाठी त्यांचा ग्राहक हा त्यांच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचा असतो. तर आपल्या डेअरीमध्ये ग्राहकांच्या फीडबॅकला कसं कितपत महत्त्व दिलं जातं आणि तो कसा रेकॉर्ड केला जातो किंवा त्यांच्याकडनं आपण फीडबॅक कशा प्र- स्वरूपामध्ये घेतो?
ग्राहकच्या फीडबॅकसाठी आमचे जे प्रोडक्ट्स आहेत तिसमे हेल्पलाईन नंबर वगैरे सर्व आहे, कस्टमर केअर.
हं. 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 हं.
ठीक आहे. तर रेअरली असं होतं, कारण आमच्या आम्ही इनहाऊसच क्वालिटी आमची एवढी स्ट्रॉंग आहे की तसं आम्ही प्रोडक्ट रिलीज करत नाही.
ओके.
पण तरी जे एखादी शेवटी हे Milk आहे, Milk अँड Milk प्रोडक्ट्स नाशवंत आहे, त्याला टेम्परेचर नाही मिळालं ते खराब होतं.
हां. हां. हां.
म्हणजे दूध असं नाही आहे की खराबच होणार नाही, दूध ख- खराब होणारी गोष्ट आहे.
हां.
जर त्याला केअर घेतली नाही आपण, हँडलिंग प्रॉपर टेम्परेचरवर ठेवलं नाही, प्रत्येक प्रोडक्टचं मेन्शन आहे की या प्रोडक्टवर ठेवलं तरच तो राहील.
हं. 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 हं.
तर आम्ही काय करतो, कधी मिसहँडलिंग होते ग्राहकांकडूनही, because त्याला अवेअरनेस नव्हते की भाई असं आपण नाही, असं नाही, असं केलं पाहिजे.
हं.
त्यावेळेस जे कंप्लेंट्स ते देतात आम्हाला, तर आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो की बाई कुठे काय कसं चुकलं असेल तुमचं, आणि ते काय चुकलं असेल मग ते आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करतो.
हं. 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 हं.
ते रिटेलर लेवलवर असो का डिस्ट्रीब्युटर लेवलवर किंवा ट्रान्सपोर्ट लेवलवर, असं that ते केअर we take.
Sir, आता आपण चर्चेच्या शेवटाकडे येऊयात. तुम्ही as a M D, managing director म्हणून कात्रजचं सगळ्यात आवडतं प्रॉडक्ट कुठलं तुमचं? एवढे प्रॉडक्ट तुमच्या हाताखालनं जातात, तर तुमचं फेवरेट कुठलं आहे?
चांगलं, येस.
किंवा तुमच्या फॅमिलीचं, तुमच्या मुलांचं, तुमच्या अ, घरातल्यांचं?
एक तर काजू कतली आणि पेढा, हे मला असं वाटतं असं प्रोडक्ट आहे की आपण एकदा खाल्लं की एक पीस खाल्ला की दुसरं आपल्याला खावायचं वाटतंच.
हां.
<laughs> तसे सर्व प्रोडक्ट्स चांगलेच आहे, तसे क्वालिटी आहे, पण हे दोन प्रोडक्ट्स मला माझ्या टेस्टसाठी मला असं वाटतं की एकदा खाल्लं की पुन्हा दुसरा, जरी आपल्याला शुगर असली तरी खावासा वाटतं असं.
<laughs> क्या बात है! सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज तुमच्या व्यस्त वेळापत्रकातनं वेळ काढून आमच्यासोबत गप्पा मारल्या आणि कात्रज डेअरी संदर्भात, आपल्या पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघासंदर्भात जे काही प्रश्न होते अ, त्याची तुम्ही मनमोकळी उत्तरं दिली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि आपण परत भेटतच राहू.
Thank you.
परत आम्हाला जे काही नवीन प्रश्न पडतील, नवीन प्रॉडक्ट्सबद्दल प्रश्न पडतील, ते आम्ही तुम्हाला विचारून तुम्हाला त्रास देणारच आहोत.
Sure.
अ, तोपर्यंत सर खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you.
तुम्हाला हा खास पॉडकास्ट कसा वाटला आहे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्यतिरिक्त कात्रज डेअरी किंवा पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ यांच्याबद्दल कुठलेही प्रश्न असतील, यांच्याबद्दल कुठली माहिती तुम्हाला ऐकायला आवडेल, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.